तर मित्रांनो, तुम्हालाही प्रश्न पडलाच असेल की मी असे एच डी थंबनेल कसे बनवत आहे, ते पण एका छोट्याशा पिक्सल लॅब ॲपवरून. तर मित्रांनो, आज पण आपण मोबाईलवर एका छोट्याशा ॲप पिक्सल लॅबमध्ये थंबनेल बनवणार आहेत, ते पण फोटोशॉप ॲप सारखे. तर मित्रांनो, मी असेच व्हिडिओ आणत असतो. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या मागच्या व्हिडिओच्या चॅनल प्रमोशनच्या हकदार आहेत या शीतलताई. तर मित्रांनो, ह्या खूप चांगल्या प्रकारच्या ब्लॉग बनवतात, खूप चांगल्या प्रकारची उत्तम उत्कृष्ट माहिती देतात. तर एकदा त्यांच्या चॅनलला व्हिजिट करा आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्याही चॅनलचे प्रमोशन करायचे असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करा, ज्याची फर्स्ट कमेंट राहील त्याचे आपण चॅनल प्रमोशन करू. चला थंबनेलची प्रोसेस बघू आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर मित्रांनो, आपल्याला एच डी थंबनेल बनवण्यासाठी आपण आता आलो आहोत आपल्या पिक्सल लॅबमध्ये. तर मित्रांनो, हे जे खाली दिसत आहेत हे बॅकग्राऊंड आहेत आणि हे जे खालची जे पट्टी दिसत आहे हे टूल बार आहे. तर मित्रांनो, इथे सध्या आपल्याला कुठे जायचं नाही, ते एकदम वर जे आहे थ्री डॉट आहे त्यावर जायचं आणि इथे इमेज साईजवर क्लिक करायचं. इमेज साईजवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या इथे क्लिक करायचं. इथे बघा फाईव्ह नंबरला काय येतं, युट्यूब थंबनेल, या इथे क्लिक करायचं. तर मित्रांनो, इथे जे विथ बाराशे ऐंशी आणि हाईट जी दिलेली आहे सातशे वीस, तर आपल्याला काय करायचं इथं पंचवीसशे साठ करायचंय, पंचवीसशे साठ आणि या इथं चौदाशे चाळीस करायचंय. तर मित्रांनो, हे का करायचंय, तर मित्रांनो आपण जेव्हा युट्यूबला थंबनेल अपलोड करतो तेव्हा आपलं थंबनेल ब्लर होतं, त्यामुळे ही जी साईज मी सांगितलेली आहे हे एकदम एच डी मध्ये, अं, थंबनेल एक्सपोर्ट होतं, त्यामुळे युट्यूबवर याची, अं, साईज बी चांगली राहते आणि थंबनेल ब्लर होत नाही. मित्रांनो, हे जे टेक्स्ट आहे या टेक्स्टचं मला काही काम नाही, हे मी टेक्स्ट आता डिलीट करतो. तर मित्रांनो, इथं आपल्याला बॅकग्राऊंड ऍड करायचं आहे. तर मित्रांनो, इथं आपण बॅकग्राऊंड गॅलरी मधले घेऊ शकतो आणि पिक्सल लॅब मधले बनवू शकतो. तर तुम्हाला मी अगोदर दाखवतो गॅलरी मधलं कसं घ्यायचं. तर या इथे क्लिक करायचं मित्रांनो, बघा या इथे क्लिक केल्यानंतर हे इम्पोर्ट जे दिसत आहे यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं बॅकग्राऊंड जे तुमच्या त्या-, याच्यामध्ये जे बॅकग्राऊंड आहे ना गॅलरीमध्ये ते पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा मित्रांनो, मी हे घेतलेले, हे तुम्ही त्या-, चांगले ऍडजस्ट करून लावू शकता. इथे समजा इथे रिसाईजवर आपण जर गेलो, इकडेला लेफ्टला स्क्रोल करायचं, हे बघा इथे मित्रांनो काय आलेलं आहे, हे रिसाईज जे आलेलं आहे यावर जर तुम्ही क्लिक केलं तर याला जर असं वाढवलं तर ते पूर्ण बसतं. अशा प्रकारचं करू शकता मित्रांनो तुम्ही. पर मात्र मी हे घेणार नाही मित्रांनो, मी याला डिलीट करतो, दुसरंच एक पिक्सल लॅबवर बनवतो. तर मित्रांनो, मी आता जातोय बॅकग्राऊंड मध्ये, या इथे क्लिक करतो बघा मित्रांनो, आणि या इथे आहे कलर. कलरवर गेल्यानंतर मी ते एक बॅकग्राऊंड घेतो. हे मी बॅकग्राऊंड घेतलेलं आहे मित्रांनो, असल्या प्रकारचं बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला काय करायचंय, इथे घ्यायची पीएनजी. तर आता पीएनजी घेतल्यानंतर आपण काय करायचं, अगोदर जे गेलो होतो इमेज गॅलरीची जी इमेज इम्पोर्ट केली होती त्या तिथेच जायचं आणि एक इमेज घेतो. माझीच एक इमेज घेतो मित्रांनो मी.
हे बघा मित्रांनो, माझी एक इमेज घेतलेली आहे मी. आपल्या फोटोची पीएनजी कशी बनवायची हे जर माहिती नसेल मित्रांनो तर हा माझा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. यामध्ये तुम्हाला तुमच्या फोटोची पीएनजी कशी करायची ते तुम्हाला समजून जाईल. तर मित्रांनो, ही आता माझी इथे पीएनजी मी घेतलेली आहे अशा प्रकारची. इथे मी हिला लॉक करतो. तर मित्रांनो, वर या इथे थ्री डॉटच्या खाली जे आहे ना याच्यावर क्लिक करायचं. इथे या ठिकाणी आपल्याला जे लॉकचं बटन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं. अशा प्रकारे ते लॉक होऊन जातं.
मित्रांनो, अगोदर आपण थंबनेलची सायकोलॉजी समजून घेऊ. मित्रांनो, आपण जेव्हा युट्यूबवर थंबनेल बघत असतो ते अशा प्रकारचे असते. सर्वात अगोदर आपली थंबनेलवर नजर कुठे पडते? डाव्या बाजूला. याचाच अर्थ असा होतो की आपण थंबनेलकडे डावीकडून उजवीकडे बघत असतो. त्याच सायकोलॉजीने आपल्याला थंबनेल बनवावं लागते, डावीकडून उजवीकडे. तर चला मित्रांनो, आपल्या थंबनेलमध्ये पीएनजी कुठे ठेवतात याचा विचार करूया किंवा त्याचे ट्युटोरियल बघूया. मित्रांनो, अशा प्रकारे मी आपल्या थंबनेलमध्ये इमेज घेतलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो की आपण इमेज कुठे कुठे ठेवू शकतो. मित्रांनो, आपण डाव्या बाजूला एका कोपऱ्यात इमेज ठेवू शकतो किंवा या इथे ठेवू शकतो किंवा या इथे पण ठेवू शकतो. हे तीन पॉइंट आहेत. या ठिकाणी जर आपण आपली इमेज ठेवली तर ते थंबनेल एकदम ऍक्टिव्ह आणि प्रोफेशनल दिसतं. चला मित्रांनो, आता आपण थंबनेल बनवूयात. तर मित्रांनो, फोटो मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि आता आपण यावर टाकूया टेक्स्ट. मी टेक्स्टवर क्लिक करतो मित्रांनो आणि इथे टेक्स्ट घेतो एक. इथं मी बेस्ट टेक्स्ट टाकलेला आहे, याला या इथे घेतो. मित्रांनो, पहिला टेक्स्ट लक्षात ठेवा, या इथंच घ्यायचा आहे, या कोपऱ्यातही नाही आणि इथंही नाही, याच ठिकाणी घ्यायचा आहे. तर मित्रांनो, याचा मी फॉन्ट चेंज करतो. मित्रांनो, मी जे फॉन्ट यूज करतो ते फॉन्ट मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिले होते, तर तिथून तुम्ही डाउनलोड करा आणि ते तुम्ही यूज करा. तर मित्रांनो, मी इथं बेस्ट म्हणून एक टेक्स्ट लिहिलेला आहे, त्यालाच एक कॉपी करतो आणि त्याखाली घेतो. तर मित्रांनो, चला मी फटाफट थंबनेल बनवतो आणि तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, आपण असं थंबनेल बनवू शकतो काही दोन ते तीन मिनिटांमध्ये. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा, आपण दोन ते तीन मिनिटांमध्ये असलं थंबनेल आपण बनवू शकतो मित्रांनो. मित्रांनो, मी जे फॉन्ट यूज केलेले आहेत ते फॉन्ट तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेले आहेत, तरी पण तुम्ही ते डाउनलोड करून तुमच्या थंबनेलमध्ये यूज करा. तर मित्रांनो, याला एक्सपोर्ट कसं करायचं, त्याला एक्सपोर्ट करण्यासाठी मित्रांनो सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करायचं, इथं पीएनजी ला क्लिक करायचं, कस्टमवर जायचं आणि इथं अल्ट्राला सिलेक्ट करायचं आणि इथं
सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करायचं.
मित्रांनो, आपण जे थंबनेल एक्सपोर्ट केलं होतं ते अशा प्रकारचं दिसत आहे. तर मित्रांनो, असे थंबनेल तुम्हीही बनवू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आणि याच्यामध्ये जर डोकं लावलं तर तुम्ही आणखीनही याच्यापेक्षाही भारी थंबनेल बनवू शकता. तर मित्रांनो, दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आणू की दुसऱ्याच्या थंबनेलची कलर ग्रेडिंग आपल्या थंबनेलमध्ये कशी आणायची यावर व्हिडिओ आणूया. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा.